की ज्या व्यक्तीने वयाच्या 21व्या वर्षी आपलं बलिदान केलं भारत भूमीकरता. बघा, जगता आलं पाहिजे देशाकरता, बलिदान करता आलं पाहिजे. बघा, वय वर्ष 21 होतं दादा हो, फक्त 21 वर्षाचे होते. कोण? bhagatsingh. वयाच्या 21व्या वर्षी भारत मातेकरता बलिदान दिलं. बघा, 10 वर्षाचे असताना माहिती झालं, ज्या भूमीवर इंग्रजांनी गोळीबार केला आणि गोळीबार करत असताना एवढं हिंदूंचं रक्त सांडण्यात आलं की त्या मातीचा ढेकूण जर उचलला आणि तो पाण्यात टाकला ना, तर हिंदूच्या रक्ताचा तरंग त्या पाण्यावर येत होता. एवढ्या त्या मातीमध्ये हिंदूंचं रक्त सांडलेलं होतं. ती माती हातामध्ये घ्यावी वयाच्या 10व्या वर्षी आणि म्हणावं, हे भारतभूमी, हे भारत माता, तुझ्यावर जे अत्याचार झाले ना त्याचा मी बदला घेईन. ऐका, वय वाढत होतं, वाढत असताना हृदयामध्ये क्रांती होती की भारतभूमी करता काहीतरी करायचं. 21 वर्ष पूर्ण झाले आणि ज्यावेळेस माहिती झालं की आता भारतभूमीवर भरपूर अत्याचार होत आहेत आणि अत्याचार होत असताना इंग्रजांनी खूप त्रास द्यायचा प्रयत्न केला आहे, घरातून बाहेर निघाले महाराज. आणि बाहेर निघाल्यानंतर स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सामील झाले आणि त्यांच्या हातून दिल्लीच्या संसदेवर बॉम्ब टाकण्यात आला. हे माहिती झालं इंग्रजांना. जे लाहोर आहे ना, अगोदर ते आपल्याकडे होता, आता त्या साईडला आहे, तिकडे आहे, त्या प्रांतामध्ये. ऐका, त्या लाहोरमध्ये त्यांना जेलबंद करण्यात आलं, जेलमधले कपडे घालण्यात आले. ऐका, आईला जेव्हा माहिती झालं 21 वर्षाचा तरुणाबाण मुलगा, लग्नाच्या वयाचा मुलगा जेलमध्ये आहे आणि त्याला फाशी होणार आहे महाराज, आईचं अंतकरण भरून आला. आई भेटण्याकरता आली आणि डोळ्यातले अश्रू अगदी थांबत नव्हते, गंगा यमुनेसारखे ते अश्रू वाहत होते, कारण 21 वर्षात तरुणाबाण मुलगा होता महाराज. आईचं हृदय काय म्हणत असेल, आई रडू लागली. भगतजी म्हणतात, आई अगं तू शहीदाची आई, वीराची आई, शूराची आई आहे. आईने रडायचं नसतं बघ, आई रडू नको. अगं तू कुठे, भारत भूमी कुठे? आई म्हणते, बाळा तू जेलमध्ये आहेस, फासावर जाणार आहे म्हणून रडत नाही रे, तुझ्यासारखे अजून लेकर माझ्या उदरी का नाही आले म्हणून मला रडू येते. आई अशी असली पाहिजे बघा. अशा शूरवीर आईचा शूरवीर मुलगा वयाच्या 21व्या वर्षी भारत भूमीकरता बलिदान द्यायला निघालाय. बघा, जेलरला माहिती झालं, जेलर धावत आला, रे भगत वेडा आहेस का, तुझं अजून जीवन जगण्याचं वय बाळा, इंग्रजांकडे नाक घासून घे आणि सांगून दे की मला फाशी नकोय, मला सोडून दे, सोडून देतील ते. त्यावेळेस भगतजी म्हणतात, जेलर साहेब अहो जीवन जगण्याकरता भरपूर कारण आहेत, पण प्राण देण्याकरता कारण पाहिजे, चांगलं कारण पाहिजे. भगतजी सांगतात, जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं, हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, ये जवानी जो खूने नहाती नहीं, आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. जेलर साहेब, अहो ऐका ना, जीवन जगण्याकरता भरपूर कारण आहेत. जिंदा रहने के मौसम बहुत है, मगर जान देने की ऋतु रोज आती नहीं. भारत भूमी करता बलिदान करता आलं पाहिजे. हे वाक्य जेलरने ऐकलं महाराज, जेलर निघून गेला. उद्या सकाळी फाशी होणार आहे. भगतजींचा नियम होता, सकाळी 5 वाजता उठणे, कसरत करणे, एक ग्लास भर दूध पिणे. जेलर आला, 6 वाजता फाशी होणार आहे भगत, तयारी करून ठेव, तुझी शेवटची इच्छा काय? त्यावेळेस भगतजी म्हणतात, मला काही नको, माझी कसरत झाली, मला ग्लास भर दूध आणून द्या. अरे वेडा आहेस का? शेवटची इच्छेमध्ये लोक म्हणतात मला सोडून द्या, शेवटच्या इच्छेमध्ये म्हणतात मला हे खायला आणून द्या, ते खायला आणून द्या, तो म्हणतो मला दूध आणून द्या, कारण कसरत पूर्ण करायची. अरे वेडा आहेस का? म्हणे साहेब खरं सांगू, जेलर साहेब ऐका ना, मी 5 वर्षाच्या असताना माझ्या आई देवाची पूजा करायची, मला फुलं आणण्याकरता पाठवायची आणि पाठवत असताना बजावून सांगायची, टोपलीमध्ये एकही फुल सुकलेलं नसलं पाहिजे, एकही फुल पाकळी तुटलेलं नसलं पाहिजे, टवटवीत फुलं तू घेऊन यायचे, खराब फुलं आणायचे नाही. मी फुलं तोडण्याकरता जायचो, आईकडे फुलं द्यायचो, टवटवीतच फुलं आई देवाला वाहायची. त्यावेळेस मी विचार करायचो, जर जगाच्या मालकाला जो आईचा देवता आहे त्याला टवटवीत फुल आवडतं, तर भारत भूमी माझी देवता आहे, हिच्याकरता सुकलेला कसा जाऊ, म्हणून मी व्यायाम करतोय. बलिदान करता आलं पाहिजे मला, जगा देशाकरता, नाहीतर धर्माकरता, नाहीतर देवाकरता. क्रांती होत असते, भवसिंधू पार होत असतो. त्या 21 वर्षाच्या मुलाचं नाव नारदाच्या गादीवरून घेतलं जातं. क्रांती केली ना महाराज, सोपं थोडी आहे. बलिदान करणं सोपं नसतं ऐका. भवसिंधू पार करता आला पाहिजे. ज्या वेळेस आपण देवाचं नामचिंतन करू, ज्यावेळेस आपल्याला माहिती होईल सगळं नाशिवंत आहे, भवसिंधू पार केला जाईल, तुकोबर आहे, ठीक आहे, पण का हो, जेव्हा काळ घेण्याकरता येईल तेव्हा काय करायचं? अभंगाच्या शेवटच्या चरणात.